सक्षमीकरणाचा भाग म्हणून आज जळगाव जिल्ह्यातील पाचोरा नगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी महिला बचत गटाचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. केंद्रात आणि राज्यात महिलांसाठी विविध योजना, महिला सक्षमीकरणाचा एक भाग म्हणून विविध कार्यक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहेत. यामध्ये पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेच्या अंतर्गत आज हा मेळावा आयोजित केला होता आणि या ठिकाणी महिलांसाठी विविध योजना, त्याचबरोबर महिला किती काम करू शकतात, पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून त्या महिला सध्या काम करत आहेत. अशा परिस्थितीमध्ये जगाच्या कानाकोपऱ्यापर्यंत जर अमेझॉन पोहोचू शकतं तर आपल्या बचत गटाच्या माध्यमातून तयार झालेले प्रोडक्ट का पोहोचू शकत नाही, अशा विविध सूचना या ठिकाणी पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. आपण थेट किशोरआप्पा पाटील यांच्याशी बोलणार आहोत. आपलं स्वागत आहे तुमचं मधुर खानदेशमध्ये.
धन्यवाद.
काय सांगाल, आज या बचत गटाचा महिलांचा मेळावा आयोजित केला होता?
मी पहिल्यांदा पाचोरा नगरपालिकेचे सीओ आणि त्यांच्या सर्व प्रशासनाचं मी मनापासून अभिनंदन करतो, त्यांचं कौतुक करतो की त्यांनी अतिशय सुंदर आणि यशस्वी बचत गटाचा मेळाव्याचं नियोजन आज आपल्या या लॉन्समध्ये केलं. आणि विशेष म्हणजे हे सगळं करत असताना बचत गटाच्या सगळ्या सी आर पी असतील, बचत गटाच्या अध्यक्ष असतील किंवा त्या सगळ्या भगिनी असतील, त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो की त्यांनी शंभर टक्के उपस्थिती देऊन एक वेगळा उपक्रम या ठिकाणी राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज जवळपास तीनशे साठ बचत गट या पाचोरा शहरामध्ये साडेतीन हजार भगिनी त्या बचत गटाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जुळलेल्या आहेत आणि त्यांना जवळपास अडीच करोड रुपयाचं कर्ज वेगवेगळ्या नॅशनलाइज बँकांच्या माध्यमातून मिळालेलं आहे. परंतु तरी सुद्धा अजून पाहिजे तेवढी व्याप्ती व्यवसायाची वाढलेली नाही आणि म्हणून त्यांचं मनोबल वाढवण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी झाला. मनोबल वाढवण्याचा प्रयत्न केला. याचं कारण असं की आज या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदीजी असतील, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील किंवा उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने या राज्यातल्या तमाम भगिनींना सक्षम करण्याचा निर्णय मागच्या काळामध्ये झाला आणि भविष्यातही आमच्या या राज्यातली नारी शक्तीचा कसा सन्मान करता येईल, तिला स्वतःच्या पायावर कसं उभं करून देता येईल याचा प्रामाणिक प्रयत्न युतीच्या सरकारकडून चाललेला आहे आणि तोच प्रयत्न आपल्या या ठिकाणी त्या ठिकाणी या आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय आयुष प्रसाद साहेब यांना मी मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी आपल्या पाचोरा तालुक्यासाठी जवळपास दीड दीड करोड रुपयाचे दोन बहिणाई चौधरींच्या नावाने आपण मार्ट उभे करणार आहोत. त्याचा निधी आपल्याकडे वर्ग झालेला आहे. एक नगरजवळ्याला आणि एक पाचोऱ्याला. हे दोन मार्ट तयार झाल्याच्या नंतर खऱ्या अर्थाने बचत गटांना मार्केटिंग सारखी जी व्यवस्था.